सर्वांना नमस्कार. Ajay lngawale sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज तुम्ही पाहू शकता की उन्हाळा किती तीव्र होत चाललेला आहे. म्हणजे इकडं आता गहू तर काढणीसाठी आलेला आहे. आपली ही ज्वारीची शेती आहेत, हे आमचे चुलते राजूनानांचं शेत आहे. परत ही खालची ज्वारी पण बघा. तर प्रचंड उकाडा वाढलेला आहे. जागतिक तापमान वाढ होत असताना दिसून येत आहे. आज आपण पाहिलं 16 फेब्रुवारी जर एवढं उन्हाळ्याचं भीषण स्वरूप दिसत असेल तर हा मे महिना कसा जाईल याचा आपण विचार न केलेलाच बरा. तर ही नैसर्गिक संकटं असतात, तसेच मानव जीवनात अनेक अशी संकटं येत असतात. तर संकट आणि संधी याविषयी आपण आज थोडक्यात बोलणार आहोत. काल शाळेतून घरी येताना, काल माझ्या मुलीचा आराध्याचा वाढदिवस होता, त्यामुळं शाकाहारी जेवणाचं नियोजन होतं. त्यामुळं मला वाटाणा आणि कांदे घ्यायचे होते, म्हणजे भाजी घ्यायची होती. मी इथं येताना, घरी येताना गावाकडं, साताऱ्यातून 9 किलोमीटरवर गाव आहे माझं, येत असताना वाटेतच एका ठिकाणी मी भाजी घेण्यासाठी थांबलो. तर ते भाजीवाल्या मावशी होत्या, त्या म्हणे 50 रुपये किलो वाटाणा आहे. ठीक आहे म्हटलं, काय थोडंसं इकडं तिकडं होतं का बघितलं, तर त्या म्हटलं आल्या की 45 रुपयेनं तर आम्हाला होलसेल मिळतो आहे. मग आम्ही मग थोडंसं बोलतं केलं जरा, तर लक्षात आलं की त्यांनी बचत गटाचं कर्ज काढलेलं. त्या बचत गटाच्या कर्जातून ते भाजीपाल्याचा व्यवसाय करतात. परत त्यांनी खूप म्हणजे संकट किती असतील मानवी जीवनात हे म्हणजे आपण सगळीकडेच पाहतो. दारिद्र्य आहे, बेरोजगारी आहे, आजारपण असतात लोकांना. तर त्या म्हणाल्या त्यांच्या एक 32 वर्षात वयाचा जो मुलगा होता त्याला पॅरालिसिस झालेला आहे, अटॅक येऊन गेला पॅरालिसिसचा एक, मग त्याच्या औषध पाण्याचा खर्च आहे. त्या अगदी वैतागलेल्या दिसत होत्या. म्हणजे भाजीपाल्याच्या व्यवसायातून म्हणजे जगणं होईल असं वाटत होतं, पण व्याजसुद्धा जात नाही. 4 वर्ष झालं आम्ही फक्त व्याजच भरतोय. म्हणजे बघा, दुःख हे खूप आहे, अथांग दुःखाचा सागर आहे जीवन म्हणजे आपण जर म्हटलं तर. पण जर त्यातूनसुद्धा आपल्याला जर आपलं जीवनरूपी मासा जर त्या समुद्रात, अथांग समुद्रात जर जगवायचं असेल तर आपल्यासुद्धा त्या समुद्रातील माशासारखं पोहता आलं पाहिजे. म्हणजे आपण स्वतःला मासा समजलं आणि जीवनाला जर दुःखाचा सागर, मासा या सागरातून जर जगायचं असेल तर त्या माशालासुद्धा पोहता आलं पाहिजे, प्रतिकूल परिस्थितीत जगता आलं पाहिजे. आणि मग यामध्येच मग संकटं ही आपण आत्ता पाहिली या पद्धतीनं संकटं असतात. आता संधी पाहूयात आपण. आता काही वेळेस आपण पाहतो की संकटाची मालिका सुरू होते आणि आपण हताश होत जातो.
आपल्याला समजत नाही नक्की काय करावं, जगणं नकोसं वाटतं. मग अशा वेळी आपण त्यातूनच ज्यावेळी आपल्याला वाटच जर दिसत नसेल, पायाखालचा रस्ता दिसत नसेल, तर अगदी आपण पायानं चालण्याच्या ऐवजी हातानं खाली जमिनीच्या इकडं तिकडं चापसून पाहतो किंवा आपण शोधतो नक्की चांगलं सेफ झोन कुठं आहे आपल्यासाठी, आणि त्या पद्धतीनं आपण काय करतो तर म्हणजे पुढच्या एका एका पावलाचा विचार करतो. तसंच जीवनात संधी जर निर्माण करायच्या असतील तर आपले पाऊलवाट आपली पूर्ण अंधारी आहे असंच गृहीत धरून चाललं आणि एका एका पावलाचा पुढं टाकणारा जर विचार करत गेलो आणि त्याच्यावरच लक्ष केंद्रित केलं तर आपल्या जीवनात दुःख राहणार नाही. म्हणजे आता बघा, आपण जर आता ह्या मावशींचाच विचार आपण केला, भाजीवाल्या मावशींचाच, आता समजा त्यांचा जो मुलगा आहे त्यांना समजा तो कुठं कामाला जात असेल किंवा नोकरीसाठी MIDCत किंवा कुठे इकडं तिकडं जात असेल, पण म्हणजे त्याच्या आरोग्याच्या बाबतीत त्याचं थोडं दुर्लक्ष झालं असणार. मग तेच जर आरोग्याच्या बाबतीत दुर्लक्ष झालं नसतं तर एक संधी मिळाली असती की बाबा जो एक खर्च संभाव्य झालेला आहे तो टाळता आला असता. तसंच अजून समजा चांगलं जीवन जगण्यासाठी जर शिक्षण असेल, म्हणजे शिक्षणाला उगाचच वाघिणीचं दूध असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं नाही, कारण खऱ्या अर्थानं शिक्षण हे मानवाला जगवण्याचं काम करतं. आणि म्हणूनच आपण शिक्षण क्षेत्र हे खूप महत्त्वाचं क्षेत्र आपल्याला आहे. जर संधी निर्माण करायच्या असतील चांगल्या जीवनाच्या जगण्यासाठी, जर चांगल्या संधी निर्माण करायच्या असतील तर आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. पण दुर्दैवानं काय होतं समाजात की आपला भारतीय समाज हा पारंपरिक पद्धतीनं पहिल्यापासून विचार केला तर एक भावनिक समाज असा आहे. त्यामुळे मग कौटुंबिक जे काही व्यवसाय असतील आपले, कधी काही सण समारंभ उत्सव असतात किंवा काही वेळेस विद्यार्थ्यांना अभ्यासापेक्षा खेळ, बाकीच्या पारंपरिक गोष्टी, वडिलोपार्जित व्यवसाय ह्यात आवड निर्माण होते. दुर्दैवानं मग कधी कधी आपत्ती येते. आता काही मागं कोरोनासारखी आपत्ती आली, म्हणजे बऱ्याच लोकांचे व्यवसाय बुडाले त्यात. मग अशा वेळी ऐनवेळी आपण ज्या व्यवसायावर अवलंबून असतो तो व्यवसायच बुडाल्यानंतर मग आपल्या जगण्याला आधार काय? तर म्हणून नेहमी संधी आपण.